तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. तसंच अर्पिता ताई तुमचं पण स्वागत आहे. बोला तुमची काय इच्छा आहे ती.
अहो पवनचे पप्पा, मी किती एक मोठा ढीग लावला, धनुरा काढला एवढा.
एवढा एवढा म्हणजे काय का असं काय गाडी बरडी घरा लावलाय कुठं? तुझ्या डोक्या एवढा पण नाही बघ, तुझ्या आणि बुटकाच आहे, हाय का नाही बुटका?
आपण किती काढलाय बघा की.
हा काढलाय बरं का, तसा प्रयत्न केलाय बऱ्याचपैकी चांगला, बरोबर का?
हम्म हम्म.
आणखी काय मग
मग काय मला बक्षीस बिक्षीस द्यायचं?
बक्षीस काय द्यावं बाबा तुम्हाला सांग बरं आता.
आता एवढं मोठं धनुरा काढलाय की एका गुंठ्यातला धनुरा काढलाय.
एका दिवसात एका गुंठ्यातलं धनुरा काढायला त्याला बक्षीस.
होय होय, 4 वाजता आली ती मी.
4 वाजता आलती तू,
अजून एवढं गटुडभर गवत काढलं.
गटुडभर गवत काढलं. तर बघा मित्रांनो, हे आहे आमची अर्पिता. आणि अर्पिता ताईनं गवत काढलेलं गटुडं तुम्हाला आता कॅमेऱ्यात दिसत काय वेळात बघा, तेव्हा ती गटुड्याचं म्हणजे ती गटुडं काढलंय, गटुड्याचं म्हणजे अर्पिता ताईनं गटुडं काढलंय तेवढं.
<laughs>
आणि ती एका हाताने मी उचलून घरी घेऊन जातो बघा, तेवढं गवत काढलंय.
मग आता काय कौतिकच नाही.
काय तुझं कौतिक करायचंय? तू कौतिकाजोगं काय तर करते का?
तुम्ही लय करता का नाही?
आणि मग दिवसभर झालं 2 वाजल्यापासून दारी धरतोय, काय ते थोडं काम झालोय, सकाळी ही करून आलोय, काय म्हणते तसलं तिकडं हा फवारून आलोय, फवारणी केली तिकडं.
हम्म. फवारून आले फवारून.
हा आणि काय अगं तू सांगते मला हौसनं काय एवढा मोठा धनुरा काढलाय आणि गटुडभर गवत काढलंय, काय तर किती एक गटुडं फक्त. काय अगं खोटं बोलाय जरा सोडून दे, काय आलं का?
<laughs> का
ते धनुरा तू काढला नाही, मी काढलाय धनुरा.
तुम्ही काढलाय काय?
हा
मला वाटलं मीच काढलाय काय की.
मग मला वाटतं झोपेत काढलेला तुला आठवलं काय की स्वप्न पडलेलं ते आठवलं काय की आता?
तसं काय नाही.
मग
बरं झालं तुम्ही काढला तर तुम्ही काढला.
हा मग काम कोणी लय केलंय?
तुम्ही.
मी केलंय का नाही लय मोठं काम?
हा.
मग मला आता काय तर तू बक्षीस दिलं पाहिजे, मग काय देणार सांग बक्षीस आता?
मी काय नाही, संध्याकाळी काय नाही तुम्हाला तेल लावून मस्तपैकी चपाती आणि वांग्याची गरगरीत भाजी करून देते.
हा हा
त्याच्यावर एक फ्री बटाट्याची भाजी करून देते.
वा वा वा, हा मग भारी भेटतंय म्हणा दादा,
हम्म. म्हणजे सगळा कामाचा आळस गेला पाहिजे ते खाल्लं की.
असं म्हणते होय.
हम्म.
चालतंय चालतंय. आणखी काय करणार त्यासोबत?
काय करायचं तुम्ही सांगा.
कोशिंबीर वगैरे काय तर कर वरण.
मग कोशिंबीर करू.
हा तू म्हणती म्हणल्यावर आज मग काम आणखी जादा करून येतो मग मी आता इथून पुढं बसतच नाही, आणखी धनुरा काढतो.
हम्म.
हा
पवनच्या पप्पांनी लय काम केलेलं आहे मित्रांनो. 2 वाजल्यापासून आले, दारू धरते, 5 मिनिट सुद्धा बसले नाहीत बघा.
हा हा हा
धनुरा काढला एवढा आमच्या पवनच्या पप्पांनी लय काम केलं.
आणि तू काम कमी केलं त्याचं काय?
हा
बरं तुम्ही म्हणेल ती शिक्षा मग.
शिक्षा ना का बाबा, शिक्षा देऊन काय करायचे, बरोबर का? काय उपयोग आहे का शिक्षा देऊन सांग बरं? उगाच एकामेकाचं मन नाराज करायचं, ते माझ्या बुद्धीला पटत नाही ग, माझ्या डोक्यात देखील येत नाही तसलं काय.
तसं आमच्या पवनच्या पप्पांचा स्वभाव लय चांगला आहे बरं का तसा.
अगदी तुझ्यासारखा हो ना अर्पिता? हा
हा 50-50 का नाही?
हा 50-50 गुड्डू गुड्डू. आणखी काय ग अर्पिता? हा
Same to same to
हा आमच्या अक्षरात यायचं same to same to, बरोबर होय अर्पिता?
same to same to.
हे काय असलं काय म्हणते त्याला?
लवाळा म्हणते ती काय?
लव्हाळा नसतो हा, त्या गावताचं नाव काय तर असतं वेगळं, तुला नाव माहित नाही?
मग काय काय बघू
बघ बर काय आहे ती व्यवस्थित.
तुला आहे ती की फ्लॉवर सारखी ह्याला
हा मग फ्लॉवरची भाजी करते का आज रानातल्या फ्लॉवरची?
न्यायचं काय भाजी करायची काय?
तू म्हणते म्हणल्यावर करू, मला काय अडचण नाही, बरोबर का?
अहो हे जे असले गोट्या गोट्या काढायच्या आणि भाजी करून खायची तेल मीठ टाकून,
काय अगं सांगते अर्पिता, तेल मीठ टाकून भाजी करायची.
मिरची टाकायचं थोडं.
तसं नाही अर्पिता, मिचू खाल्लं की तिखट लागतं माहिती आहे ना तुला, त्यासाठी मिचू लय खायचं नसतं, प्रमाणातच खायचं मिचू.
बरं पवनचे पप्पा माग धनुरा दिसते का?
मग हां
धनुराला बी पण आले तर बघा, आले तर का बी आले तर ना.
आल्या जागा अर्पिता. हां काय करायचं ग त्याचं?
आणि मग धनुराच्या खाली ती ही दिसतो का तुम्हाला माती
काय? हां दिसते की माती.
दिसते ना?
हां
हा अजून आज दिवस
तुला आता कळालं काय धनुऱ्याखाली माती असते ती?
आणि दिवस पण मावळायला लागले बघा.
होय अगं अर्पिता, दिवस पण मावळायला लागलाय आता, आता काय करायचं ग?
मग तुझ्या घरी
हां घरी तर जावाच लागला अगं अर्पिता, त्यात काय विषय नाही. मला काय म्हणायचंय, घरी जाऊ आपण बरं का, जायचंय पण जरा काम करून जाऊ की आणखी थोडं. अगं आपल्याला काय म्हणते नाही ग घरची?
नाही ग. अहो पवनचे पप्पा बघा की किती मोठा ढीग लागलाय गवताचा.
कशाचा? कुठे गवत?
ही काय गवत आहे?
अगं वेडे बाई, ती गवत नाही धनुर हाय. काय खायचंय का तुला? सारखं गवत गवत म्हणती. हा
अहो आपण कारलं खाताव का नाही, तसेच जनावर खाते ती कारलं म्हणून.
हा धनुऱ्याला वय.
हा
बर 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 बर.
बघायचं काय टेस्ट करून कारल्याची भाजी करून त्याची.
धनुऱ्याची भाजी करून बघायची म्हणती.
हा ठेचा केल्यावर काय होईल ते, त्याच्या थोड्या चार मिरच्या टाकायच्या आणि धनुरा भाजून द्या चरचरीत
हे खरं आहे अगं अर्पिता, करूनच बघावं म्हणतोय अगं मी एकदा.
करायचं का? हो का, मी एवढी भाजी घेतली, आता एवढी भाजी करणार आहे मी.
हां
तुम्हाला खायची असली तर अजून जरा घेते मी, आणि नग म्हणलं तर मग राहू द्या. मी बघणार आहे टेस्ट कसे.
तसं नाही.
अहो का हे का सगळ्याला दोन दोन ह्यातल्या गोट्या देणार आहे खायला.
हम्म. तसं नाही अर्पिता, मला काय म्हणायचंय, ते आपण दोन दोन त्यातल्या पळ्या खाऊ, त्याचा काय विषय नाही बरं का.
हा
<laughs> पण हे करू की आपण काय तर दुसरं पण भाजीला करावं लागेल ना, एखाद्याची भूक नाही गेली तर.
हा बिलाईट आहे की बिलाईट.
बी लाईट.
हा ह्याच्यात संध्याकाळी लाईट लागत असेल काय?
बहुतेक मला पण असंच वाटतंय अगं अर्पिता.
हा मला सांगा, हेडलाईट परत आपल्या घरातली लाईट, सगळे लाईट असतात ना, मग ही पण बी लाईट, ही पण म्हणजे ब्ल्यू कलरची लाईट लागते त्यात.
हां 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 असते ते खरं आहे. संध्याकाळी काय?
हा आपण बघायलाच येऊ बघा.
ठीक आहे ठीक आहे. आज संध्याकाळी काय करू आपण? तू म्हणती तर तसंच करू आपण.
हा
खरंच बघायला येऊ अर्पिता. हां संध्याकाळी बी लाईट, बी म्हणजे बी सारखी लाईट असते का याची मग?
येऊ आपण दोघं. Blue light, blue light.
Blue light असते होय.
हा
बर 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 बर. मग ब्ल्यू काय blue blue
blue blue.
Blue light बघायला येऊ संध्याकाळी आज आपण. हा ब्ल्यू लाईट कशी चमकती ती पण संध्याकाळची, बरोबर का? तर बघा मित्रांनो, आज संध्याकाळी ब्ल्यू लाईट लागणार आहे आमच्या रानात, बरोबर का अर्पिता? आणि आम्ही बघायला येणार आहे अर्पिता आणि मी. ती पण कसं येणार आहे
आणि तुम्ही पण यायला विसरू नका ब्ल्यू लाईट.
आणि ती पण कसं येणार आहे माहिती आहे का? आम्ही अर्पिता आणि मी चालत येणार आहे. तुम्ही कसं येणार हे काय आम्हाला माहित नाही. आणि जरा आमच्या रानात,
तुम्ही मोठी गाडी घेऊन या, म्हणजे आम्ही पण येत आहोत घरी जाताना, आम्हाला पण घरी सोडा आमच्या, बरं का.
हा अर्पिता लय हुशार का तू.
मी लय हुशार. आणि येताना का ना आमच्या तिथं रोड पाशी थांबा, मग आम्ही पण दोघं जण येतो, सगळेजण गाडीत मिळून येऊ. मग तुम्हाला पण म्हणजे आता मला सांगा, पवनचे पप्पा ती आली रातचं इथं कुठं काय बघणार सांगा, काय माणसं पण नाही इथं विचारा, घर पण नाही.
हा हम्म हम्म बराबर आहे बराबर आहे.
मग का नाही मित्रांनो, आमची पेट्रोलची बचत होते, मग तुमच्या गाडीत तिथं बसू.
हा तसं करू अर्पिता, तू म्हणती तर.
मोठी गाडी घेऊन या बघा, विमान एवढी.
विमान एवढी कुठं गाडी असते का? हा
मग हो ती बुलेरो असते की, बुलेरो बुलेरो नाही तर क्लोजर आणायला सांगा.
अगं अर्पिता, त्याला मोठी चारचाकी म्हणायचं, तुला एवढं पण कसं कळत नाही?
होय अहो, चार पायाची चार चाकी घेऊन या, नाही तर तिचं पायच काढून आणचा.
काय बोलावं या येड्या माणसाला असलं काय माहित.
अहो चार पायाची चार चाकी असती.
अगं ती चार पायाची नसती, चार चाकाची असती. हा हा काय करती तुला काय माहित नाही बघ अर्पिता, कशी पदरात अशी बायको भेटली काय पडली काय माहित.
अहो तसं म्हणून हो, चांगलं बोला जरा.
अशी कशी माझ्या पदरात लक्ष्मी आली ग, लक्ष्मी आली
अहो चांगलं बोल. असं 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 हो का, पैसा पैसा देऊन आली तुमची लक्ष्मी.
माझ्या पदरात, छानशी लक्ष्मी आली. हम्म.